नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही तुमच्या गॅलरीच्या फोटोपासून pdf फाईल कशी तयार करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला ओपन करायचे आहे. प्ले स्टोअरला ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती सर्चचं ऑप्शन दिसेल, नाहीतर इथे खाली सर्चचं ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला इथे सर्च करायचे आहे image to pdf. Image to pdf याच्या पुढे तुम्हाला लिहायचे आहे 1 MB, image to pdf 1 MB असे लिहून तुम्हाला सर्च करायचे आहे. हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. पहिल्या नंबरला तुम्हाला हे ॲप दिसेल, तुम्हाला ह्या ॲपवरती क्लिक करायचे आहे. ह्या ॲपचं नाव बघू शकता तुम्ही, इमेज टू pdf converter, आणि ह्या ॲपची कंपनी बघू शकता 1 MB app studio. तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचे आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायचे आहे. हे ॲप ओपन करताना तुम्ही तुमच्या मोबाईलचे नेट बंद करायचे, कारण ह्या ॲपमध्ये ॲड येतात. तर चला मी ह्या ॲपला ओपन करतो. आता तुम्हाला वरती डन या बटनावर क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलची स्टोरेज परमिशन द्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला इथे अलोच्या वरती क्लिक करायचे आहे व इथे याला चालू करायचे आहे. हे चालू केल्यानंतर तुम्हाला माघारी यायचे आहे. माघारी आल्यानंतर तुम्हाला गॅलरीच्या फोटोपासून pdf बनवण्यासाठी तुम्हाला खाली इथे गॅलरीचं बटन दिसेल, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये जितके सारे फोटो असतील इथे येतील. आता तुम्हाला ज्या फोटोपासून pdf फाईल बनवायची आहे त्या फोटोंना तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. ते फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे ॲड या बटनावर क्लिक करायचे आहे. ॲड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे प्रोसेसिंग होत आहे. ही प्रोसेसिंग कंप्लीट झाल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता बघू शकता हे तुमचे फोटो या pdf फाईलमध्ये येणार आहेत. हा पहिला photo pdf फाईलच्या पेज नंबर 1 वरती, हा दुसरा photo pdf फाईलच्या पेज नंबर 2 वरती. जर तुम्हाला हे photo pdf फाईलच्या पेज नंबरचे चेंज करायचे असतील तर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर हा 3 नंबरचा फोटो मला जर 2 नंबरला न्यायचा असेल तर इथे क्लिक करून आपण नेऊ शकता. हा फोटो 1 नंबरला राहील, दुसरा फोटो 2 नंबरला, तिसरा फोटो 3 नंबरला. यानंतर तुम्हाला डन या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर खाली कन्व्हर्ट टू pdf इथे क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही या pdf फाईलला कोणते नाव देऊ इच्छिता ते नाव इथे टाईप करायचे आहे. चला मी इथे कॉम्प्युटर टाईप करतो. कॉम्प्युटर टाईप केल्यानंतर इथे सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे प्रोसेसिंग चालू आहे. आता तुम्हाला इथे कॅन्सल या बटनावर क्लिक करायचे आहे. कॅन्सल या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपली pdf फाईल तयार झालेली आहे. चला मी तुम्हाला ही pdf फाईल ओपन करून दाखवतो. बघू शकता तुम्ही ही आपली pdf फाईल तयार झालेली आहे. ही pdf फाईल आपण डायरेक्टली इथून शेअर बी करू शकता. इथे तुम्हाला शेअरचं बटन दिसेल, तुम्ही इथे शेअरवर क्लिक करून शेअर करू शकता.
किंवा तुम्हाला ही pdf फाईल तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये एक फोल्डर तयार झाला असेल 1 MB चा, आपण बघू शकता 1 MB कन्व्हर्टरचा फोल्डर तयार झाला असेल. इथे तुम्ही जेवढ्या pdf फाईल बनवल्या असतील त्या तुम्हाला दिसतील. जर तुमची या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे फ्री आहे. व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद.